नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण अपूर्णांकांची बेरीज कशा पद्धतीने करायची हे पाहणार आहोत. सगळ्यांनी वही आणि पेन सोबत घेऊन बसायचं आहे आणि माझ्यासोबत सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, अपूर्णांकांची बेरीज करण्या अगोदर तुम्हाला हे काही एक्झाम्पल येणं गरजेचं आहे, जसं की तीन अपूर्णांक तीन पूर्णांक दोन छेदस्थानी चार. आता ह्या एक्झाम्पला एक्झाम्पलला किंवा उदाहरणाला तुम्ही कशा पद्धतीने सोडवता, तर बघा, जर तुमचे आईवडील किंवा तुमचे पालक जर जवळ असतील त्यांनासुद्धा हा व्हिडिओ दाखवा आणि त्यांनाही सुद्धा समजून घेऊ द्या की तुम्हाला कशा पद्धतीने आपल्या क्लासमध्ये अभ्यास दिला जातो. तर बघा, या एक्झाम्पलला किंवा उदाहरणाला तुम्हाला या पद्धतीने सोडवायचं आहे. एकदम सोपी ट्रिक आहे. हे छेद छेदामध्ये किती आहे, चार आहे. हे छेदातले चार जसाला तसे घेऊ घेऊन टाका. परत त्या चार आणि तीनचा गुणाकार करायचा असतो. चार गुणवले तीन करा, चार गुणवले तीन येतील बारा, बारामध्ये हे इथले वरचे दोन मिसळा, बारा आणि दोन किती हो, चौदा. म्हणजे इथं तुम्हाला उत्तर किती येणार आहे, चौदा येणार आहे. ओके, हे एक्झाम्पल का तुम्हाला सोडवायचे, पुढे आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची बेरीज घ्यायची, पण एक सुरुवातीपासून आपण सुरुवात करत आहोत. तर बघा, पुढे या तुम्हाला पाच पूर्णांक सहा छेदस्थानी दोन दिलेले. ह्या सुद्धा उदाहरणाला तुम्हाला त्याच पद्धतीने सोडवायचे. इथले दोन छेदातले दोन जशाला तसे घ्या, परत बे पंचे दहा, दहा सहा सोळा येतील. ओके, हे उदाहरण झाले. आता वळूया आपण अपूर्णांकांची बेरीजकडे. आता वळूया आपण अपूर्णांकांच्या बेरजेकडे. आता अपूर्णांकांची बेरीज बघा कसे करायचे. नंबर एकला तुम्हाला दोन पद्धतीने अपूर्णांकांची बेरीज करता येते. नंबर एकला दोन छेदस्थानी तीन अधिक चार छेदस्थानी तीन. इथे लक्ष द्या, पाया कसा आला, पाया तीन तीन म्हणजे सेम आला. जर पाया सेम असेल तर जशाला तसंच ठेवायचा छेदामध्ये तीन. ओके, इथे बघा छेदातले तीन तीन सारखी संख्या आली दोन्हीकडे पण, म्हणून तीन जशाला तसे आणि वरल्यांची बेरीज करायची. कधी पाया सेम आला म्हणजे छेद जर समान आला असेल. आता इथे छेद समान आलाय, तीन जशाला तसे ठेवा आणि दोनची चारची बेरीज येईल, दोन आणि चार येतील सहा. ओके, या पद्धतीने अजून एक एक्झाम्पल आपण करून बघू. सेकंड नंबरचं पाच छेदस्थानी सहा अधिक चार छेदस्थानी सहा, ही आहे अपूर्णांकांची बेरीज. कशी हो, बेस सेम असलेला किंवा छेद सेम असलेला. छेद सेम नसलेले अपूर्णांकांची बेरीज कशी करायची ते तुझा सुद्धा तुम्हाला सांगणार आहे मी याच व्हिडिओमध्ये. बघा, इथे छेद समान आहे, जसाला तसा घेऊन टाका, किती हो, सहा. परत वरल्यांची बेरीज करायची, पाच आणि चार नऊ. ओके, जेव्हा लक्षात घ्या, जेव्हा छेद जर समान आला तर काय करायची, अंशाची बेरीज करायची. छेद जेव्हा समान येईल तेव्हा अंशाची बेरीज करायची, म्हणजे वरल्यांची बेरीज करायची आणि छेद जसाची तसा घ्यायचा. पुढे या अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण. आठ छेदस्थानी सात अधिक नऊ छेदस्थानी सात. आता बघा पाया म्हणजे छेद कसा आला, सेम आला, तर सेम पाया आलेला किंवा सेम छेद आलेला जसाला तसा ठेवा आणि वरल्यांची बेरीज करा अंशाची, आठ आणि नऊ सतरा येतील तुम्हाला, म्हणजे सतरा छेदस्थानी सात. या पद्धतीने तुम्हाला अपूर्णांकांची बेरीज करायची. ओके, बघा ही सगळ्यात सोपी ट्रिक आहे, बेस सेम असल्यावर. आता बेस सेम नसेल तर तुम्हाला कोणत्या पद्धतीने अपूर्णांकांची बेरीज करायची ते सुद्धा शिकवतो. या इकडे बघा, आता बेस नसेल तर मग तुम्ही एक्झाम्पल कसे सोडवताल. ओके, बघा मी तर हेच एक्झाम्पल घेतो, फक्त बेस म्हणजे छेद समान नसलेले घेऊ आपण. इथे चार घेतो आणि इथे दोन घेतो, इथे तीन घेतो. ओके, या पद्धतीने. आता बघा जर छेद जर समान नसेल, ओके बघा जेव्हा आपल्याला कोणत्या एक्झाम्पलमध्ये किंवा उदाहरणामध्ये छेद समान दिला नसेल तर बेरीज कशी करायची. आता बघा इथे छेद समान नाही, इथे पण छेद समान नाही, इथे पण छेद समान नाही, तर याची बेरीज करायची कशी. इकडे या बघा, काहीच करायचं नाही, सिंपल सांगतो. ह्या दोघांचा गुणाकार करायचा, ह्या दोघांचा काय करायचा, गुणाकार करायचा, म्हणजे छेदातल्या संख्यांचा गुणाकार, तो छेदातच लिहून टाकायचा. बेसती चौदा लिहिले चौदा, परत या दोघांचा तिरकस गुणाकार करायचा, म्हणजे आठ आणि सातचा, वरल्या अंशाचा आणि इकडल्या छेदाचा, पहिल्या नंबरच्या अंशाचा आणि दुसऱ्या नंबरच्या छेदाचा, म्हणजे आठ सती छप्पन्न येणार आहे तुम्हाला. अधिक नऊ गुणवले दोन करायचे, हे अधिकचं चिन्ह बेरीज करायचे, त्यामुळे अपूर्णांकांची बेरीज नऊ दोन्ही अठरा करा. परत हे चौदा जशाला तसे बेस सेम करण्यासाठी घेतले ते आपण, बेस सेम झाला चौदा, हे चौदा जसा तसं छप्पन्न आणि अठरा, आठ आणि सहा चौदा, हातचाला एक, पाच आणि एक सहा आणि एक सात, चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर छेदस्थानी चौदा भेटले तुम्हाला. पुढे या, हे जरी एक्झाम्पल नाही समजलं तर आपण पुढे एक एक्झाम्पल घेतलेलं आहे, हे नक्कीच तुम्हाला समजेल अशी आशा आहे मला. बघा त्याला सोडवायचं कसं, आता सिंपल पाया समान आहे का, छेद समान नाही, इकडे चार आहे इकडे तीन आहे, तर करायचं काय, ह्या दोघांचा गुणाकार करायचा. किती गुणाकार येईल, चार त्रिक बारा करा, परत तिरकस गुणाकार दोन आणि तीनचा तिरकस गुणाकार म्हणजे बे त्रिक सहा, अधिकचं चिन्ह जसा तसं, आणि चार आणि चारचा गुणाकार चार चौक सोळा, परत हे छेद समान झाला, छेद जसाला तसा बारा लिहून टाका, सोळा आणि सहा, सहा आणि सहा बारा बावीस, बावीस छेदस्थानी बारा. या पद्धतीने तुम्हाला बाळांनो सर्व उदाहरणं सोडवायचे आहेत. अजून या हे जर एक्झाम्पल नाही समजलं तर आपण पुढल्या उदाहरणाकडे वळूया. बघा आता हे उदाहरण तुम्ही सोडवताल कसं, या दोघांचा गुणाकार आता सांगितलं मी, छेदाचा गुणाकार करायचा, छेदातच लिहायचा, तीन तीन सकून अठरा किंवा सायंत्रिक अठरा करा. परत पाच गुणवले सहा म्हणजे तिरकस गुणाकार करायचा, क्रॉस मल्टिप्लिकेशन. पाच सक तीस करा, अधिकचं चिन्ह देऊन टाका आणि चार त्रिक बारा करा. पुढे अठरा जशाला तसे लिहून टाका, कुठले छेदातले, आणि तीस आणि बारा बेचाळीस. या पद्धतीने बाळांनो तुम्हाला सर्व उदाहरणं सोडवायचे आहे. आपल्या क्लासमध्ये अशाच पद्धतीचा अभ्यास दिला जातो. आमच्या क्लासला नक्कीच एकदा भेट द्या. बघा, आपल्या वडवणीमध्ये Indian math hacker coaching classes Wadwani या नावाने वर्ग तिसरी ते दहावीपर्यंत गणित, इंग्लिश, वर्ग पाचवीसाठी नवोदय स्कॉलरशिप, वर्ग आठवीसाठी Navodaya scholarship, N M S, M T S अशा सर्व स्प परीक्षांची आपण तयारी घेत आहोत. आपल्या क्लासमध्ये गणित आणि इंग्लिशची परिपूर्णता तयारी करून घेतली जाते आणि अशाच पद्धतीने सर्व अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सेंड केले जातात. तर एकदा क्लासला नक्कीच भेट द्या. आपला मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव झिरो अडोतीस झिरो नव्याण्णव सोळा. आपल्याच वडवणीमध्ये नक्कीच या नंबरवरती कॉल करा. डबल एकदा नंबर सांगतो, पंच्याण्णव झिरो अडोतीस झिरो नव्याण्णव सोळा. धन्यवाद.